गोपाल कृष्ण भगवान की जय। अध्याय 13वा। श्री गणेशाय नमः। जो परमात्मा शेषशायी, जो क्षीरसिंधूचा जावाई, जो राखितो गोकुळी गाई, गवळी यांच्या सर्वदा। ज्याशी नामस्वरूप गुण नाही, निर्विकार व्यापक सर्वाठाई, जो नंदराणी सिमने आई, मज घेई कडेवरी। जो नाना साधनी न साधे, त्यासी यशोदा दाव्याने बांधे। ज्याच्या कृपेने ब्रह्मांड बोधे, तो गौळियाच्या छंदे नांदतसे। व्यास वाल्मिकादी कवी, वर्णिता ज्याची सदा पल्लवी, जो गवळया समवेत जेवी, थोरपण टाकून या। तोच हा पंढरीत भीमातीरी, ब्रह्मानंद लीलावतरी, समपद जोडून विटेवरी, वाट पाहत भक्तांशी। 12वा अध्याय संपता। काय वरतील येथे कथा। 11 सहस्र कंसदूता त्रासवून गेले गंधर्व। या उपरी एके दिनी यमुनाज तीरी कैवल्यदानी अनंत गोपाळ मिळून खेळ मांडिला तेवदा। ठाई ठाई वृंद गोपाळांचे खेळ खेळती नाना परीचे, नाना कष्ट साधनाचे तपे तीव्र आचरती। हरीसी सोडून एकीकडे ठाई ठाई मांडिता बडे, नाना मते का साधना काबडे, नेऊनी हरीसी शोधिते। एक वाद प्रवादी केला, हमामा खा घालिता जन्म गेला। एकी हुतुतू खेळता मांडिला, अहंकृती जाणून या। एकाने भेदिला हुमला, घातला बहुश्रमिला। अहमंते ममते से चेंडू फळी, एक भ्रमणचक्रे खेळविती। काळ विवंचना करती पाही, हेची एक खेळती लपंडाई। एकी वायुधारणा बळी पाही, केली वाकडी शरीराची। तीर्थभ्रमणाचा भोवरा घेऊन खेळती एकसरा, एक जन्म मृत्यूचा एरझारा वितू दांडू खेळती। सिद्धीचे साधने सुरवती, कडे कपाटे एक शोधती, परिहरी रूप न मिळती, अहम ममते भुलून या। ऐसे बहुत गुंतले खेळी, दुरून या पाहे वनमाळी। तो त्यांची गायी सकळी रानोरानी चाळताती। दश इंद्रिय मनोवृत्ती खळनान गायी न वळती। गोपांसी जो जगतपती गायी आधी सांभाळा रे, गायी वळून स्थिर करा, मग खेळ तुमचा अवघा बरा। ऐसे बोलता जगदोद्धारा, गोप धावती वळावया। कारण्याची या नाना वृत्ती, दुरील गायी नोपटी। विषय तृण देखती तो तो धावती पुढे पुढे, आडमार्गी गायी जावती, नानाकडे कपाटे रिगती। तृष्णेच्या त्या खळंग्या माझे पडती, कदा न सरती माघारा। वासनेच्या ज्वाळा थोर, त्यात तोडे घालिती वारंवार। तेथे कामक्रोधादी करडे अपार, कडकडोनी डंखती। द्वेष गर्व मदमत्सर, हीच सामजे भयंकर। विकल्प गुल्फयाती घोर, निर्मय होणे नेव्हायचे तेथुनी। नंदेची ओरबडती काटे, नाना कुतर्क आडफाटे। त्रिविध तापाचे चेपटे, भयंकर वनवा हो। ऐसे गायी विषय तृण चरती, परी सर्वथा नव्हे तृप्ती। मग स्वर्ग सुखाच्या पर्वती, ऊर्ध्वगती चढलिया। सुकृताचे तृण सरे, मग फिरताना ये माघारे। लुटून देती एकसरे, दुःख बारे आरडती। जैसे भाडियाशी घोडा देखे की वैशियाशी मैत्री क्षण एके की उशी घेतली दंत शुके बहु शीतळ म्हणून या। की विषाचे शीतलपण, की औदुंबरीचे भूषण, की गंधर्व नगरीचे सैन्य, तैसे जाण स्वर्ग सुख।
असो गायी गेल्या सकळ बहिर्मुख सकळ अवघे गोपळ। मग धावती रानुमाळ गोंगवेश कारणे। गायी नाटोती सर्वता शिनले गोपाळ धावता। इंद्रिय करू जाता तोही अधिक खळवती। नेत्र भलतेचे विलोकित म्हणून झाकले अहोरात्र। तो कर्ण नसेचे ऐकत कैसी आकळंदी इंद्रिये। जिव्हा आठवी रस घ्राण मागे सुवास। त्वचा मागे स्पर्श थोर उत्कर्ष इंद्रियाचा। मन इंद्रियाचा धनी एकादश स्वर्गी त्यापासून। त्या मनाचे ठाई वळूनी हरिविन कोणा नानवे। मग मन हे ना व्याघ्र भयंकर। दश इंद्रिय त्याची पिल्ली साकर। जिकडे उडी घेईल मनोव्याघ्र पिली संग्रम तिकडेची। या मनोव्याघ्राचे थोर थोर गिळले पुन्हा दुजे गिळणार। बाकांगीत केलास पुरंदर कलंके चंद्र जाहला। असो बहुत गावचे नावे नावे घेता। निंदा पडो पाहो तत्वता। गोपाळ शिनले बहु धावता गायी सर्वता नापटे। असो ऐसे ऐसे गोपाळ बहुश्रमले। म्हणती काय करावे ते वेळे। धरा जगद्वंद्याची पाऊले तरी आकळे गोवृंद। मग सकळ गोपाळ त्या अवसरी शरण द्या इंद्रावरी। म्हणती तुझ वाचून मुरहारी गायी कदा न आळती। तुझ वेगळी बडे केली आम्ही उदंडे। बहुत साधने प्रचंडे करुणिया शीनलो। हरी तुझी कृपा न होता अवघी साधने गेली वृथा। उठता उठे तू अच्युता वळी गायी आमुचिया। ऐसे गडी बोल सहज बोलती कृपारस दाटला हरीचे चित्ती। वंशवाद्य घेऊन हाती कमलापती उठला। मुरळी धरे ते अवसरी मुरली वाजविली अधरी। मुरळी नादे दे मुरारी मन मावळी गायीचे। ऐकता मुरलीचे स्वर गायी टंकारल्या समग्र। धावत आल्या सत्वर सर्व विषय टाकुनिया। हरिभवती हंबरती एके प्रीतीने चरण चाटती। पुच्छेवर करुणे नाटती गोप पाहती विकस्मित। गोप म्हणती घननिळ धन्य तुझी जे अगाध लीला। क्षण मात्रे गायी सकळ्या तुवा वळविल्या मुरलीस्वरे। कृष्णा पायी घातली मिठी प्रेमे सद्गत होती पोटी। म्हणती धन्य भाग्य आमुचे सृष्टी गडी जगजेठी चोडीला। कथम वादळी घननीळ पावा वाजवी रसाळ। सभोवती मिळोनी गोपाळ गदारोळ करताती। पेंद्या म्हणे एक गोष्टी पूर्वी खेळे बहुत झाली सृष्टी। आम्ही झालो हेची पुढती खेळो देखा सर्वही। गडी म्हणती पेंडिया हे कोण सांगे लवलाया। पेंड्या म्हणे चित्त देऊन या सावधे ऐका एकसही। पूर्वी नीलग्रीव सुत षडानन संसार मिथ्यारूप जाणून। कपाटी बसला जाऊन स्वस्वरूप चित्तित। विधिपुत्र नारद जाना तो कळी लावावया बहुशहाना। परस्पर लावणे भांडना आपणा कौतुक पाहतसे। व्यासपुत्र शुक आगळा तेने काम सकळा गिळला. रंभेचा गर्व हारला निज प्रतापे करुणिया. अंबरीश ध्रुव रुग्मांगद शिंगी हरिश्चंद्र प्रसिद्ध. खेळ्या माझी मुकुटमणी प्रल्हाद ज्याची लीला आघातपे. खेळ्या माझी बाळिया बळी द्वारपाळ ज्याचा वनमाळी. भीषण तो राक्षस मेळी कुलोद्धारक निवाडला. हनुमंत वायुवंद वदन खेळा माझी पंचानन। तो श्रीरामासी नावडे जैसा प्राण । गिरिद्रोण तेने आणिला। ऐसे खेळ बहुत आहेत । परी म्या सांगितले क्वचित। ऐसे गोप ते संवादात । तो संध्याकाळ ओसरली। अस्तसी गेला वारसमनी । गोकुळा परतला चक्रपाणी। आपल्या गायी लागुनी गोप वाहती तेवदा। येगे चक्रधरी मीनरूप । शंखासुर मारला प्रतापे। पाहिली का एक रूपे । विधी लागे डोळसे। एक गायी निंबर पृष्ठी । भक्त पाळीते कृपादृष्टी। एक म्हणे माझे गायीने सकल सृष्टी दंतावरी धरियली। एक म्हणे माझी गायी सिंहवदन । परी भक्तासी पहा सुप्रसन्न। एक म्हणे माझे निजी वामन । थोर तरी गमने न समावे। एक म्हणे गोपाळ माझ्या गायीने रक्षिले द्विजकुळ। क्षत्रिय तृण 21 वेळ खाऊन खुरटी केली। 14 वर्षे गेली वना खोचून मारले ते रावणा। याचे त्याशी राज्य स्थापुनी बिभीषणा अयोध्यासी परतले। ऐशा गायी पाचुरणी तरा अवघे आले निज मंदिरा। नित्यकाळा यमुना तीरा हरे गे रक्षणार्थ। गोकुळी असताना जगज्जीवन दाभी अद्भुत लीला करुण। 12 गावे गिळला अग्न गोवर्धन उचलला। विश्वरूपमुखी दाविले पूर्ण ब्रह्मावतरले। सेया हे गोकुळेचे जना नावळे दृढ व्यापले मायेने। एकदा आली शक्ती चतुर्दशी जन घरोघरी पूजती देवाशी। विसरले ते हरिस्मरणाशी सर्व शक्ती ते सत्यात जो ए जन कैसे झाले मूढ शेंदुरले भरला देखिता दगड। तेथेच भजती दृढ नेनोनी आहारिते। जो त्रैलोक्य प्रकाशक वारसमनी ज्याचे नमस्कार न करी कोणी। शूद्र देवते देखोनी नमस्कार ती साष्टांगे। जाखाई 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 जोखाई माया राणी मरको मैसो याक्षिणी। आज्ञा झोटिंग जखनी यासी भोजन जन बुडाले। कर्णपिशाच भगलिनी उत्तिष्ठ चांडाळी रानसटवी जखनी। वेताळ मुंजा कालरंजनी भजिजे जनी अतिप्रती। असो गोकुळीचे जन सोडूनी विश्वभजन। घरोघरी शूद्रदेवाचे पूजन देखोनी हरी शोभला। कोपताची कृष्णनाथ गवळीचे जन झाले भ्रांत। नरनारी प्राणी समस्त नग्न फिरती चौहटा। यशोदा अनेक कृष्ण दोघे असिता सावध। वरकडग लोक विषांद नग्न होनी धावती। सासू जावाई विहिनी कोणा लाजती कोणा लागुनी। ते नंदे दृष्टी देखुनी आश्चर्य करते ते वदा। नंद म्हणे कृष्णनाथा यासी काय करावे आता। हरे म्हणे विष्णू न भजता गती तत्वता जी हो जाही जाहली। करिता विष्णूचे स्मरण अवघे होती सावधान। नंद करीते विष्णू चिंतन नारायण पावा आता। सर्व लोक घेता हरिनाम तत्काळ दूर झाले भ्रम। नामापुढे क्रोध काम वितळून जाती क्षण मात्रे। असो नामाची या गदकरडी वेदव्यास बोलले गुणी बहु पुराणी। हरिस्मरण करिता गोकुळ जनी स्वस्थ होई जे ते वदा। यावरी मथुरेत वृत्तांत वर्तला जो ऐका समस्त। कंस बहुत चिंताक्रांत म्हणे काय करू आता। ऐसे कौनी का नाही बळी वैरी जाऊनी मारी गोकुळी। तो देवांतकाणी पितृद्रोही ते वेळी पैंज लावती कंसासी। म्हणती आम्ही व्याघ्र होऊनी वनात अहोरात्र जपत। तव वनाते श्री रामकृष्णनाथ अकस्मात भक्षु दोघांशी। ऐका एकताची ऐसे वचन कैसे गोरले दोघे जण। वस्त्रे भूषणे देऊन तत्काळीचे बोलविले। आयुष्य दोघांचे सरले काळे बोलवून पाठविले। व्याघ्र घेऊन या बैसविले जपत वृंदावनी पै।
तो ते दिवशी राम आणि कृष्ण वना आले नाहीच दोघे जण. वरकड दोघ गोपे दुरून व्याघ्र दोघे पळताती. व्याघ्र विचारती मानसी आता आम्ही जरी भक्षी गोपासी तरी उदय रामकृष्णाशी जनवासासी येऊन देते. या लागी उगेचे राहावे. गोपांनी व्याघ्र दुरुनी देखिले. गायी पिटाल्या ते वेळे पळत आले गोकुळा. सांगती नंदादी गोवळियासी महाव्याघ्र आले वनासी. गवळी भ्याल्या अति मानसी म्हणती मुलासी न धाडावे. नंद सांगे यशोदे रोहिणी वना धाडो नका रामचक्रपाणी. दोघे व्याघ्र जपती वनी गोप पळून आले वाता. या वाडा बाहेर देखा दोघांसी जाऊ देऊ नका. अवघा धंदा तुम्ही टाका परी जतन करा हारिसी. आसनी भोजनी शयनी विसंबू नका चक्रपाणी. जागृती सुषुप्ते स्वप्नी हरी लागुनी विसरू नका. गवळीनी रोहिणी यशोदा सदा रक्षती राम गोविंदा. कृष्ण मातेसी म्हणे एकदा बाहेर जाऊ दे खेळावया. मायेशी गळा बांध घातली मिठी धरी यशोदेची हनवटी. माया लागवी जगज्जेठी कौतुके बोलते वदा. माते राजबिंदी सक्षणभरी दोघे खेळून येतो झडकरी. माया मने बहुत दुरी नका जाऊ सर्वथा. दोन प्रहर झाला दिन बिदीस आले दोघे जण. साक्षात शेषनारायण गिरवान भाषा बोलती. म्हणते आत्ताची जाऊ वना ते वधावे त्या दोघा जना. चुकून या जणांच्या नयना वृंदावन पातले. शेष आणि अनंत एका मागे एक धावत. व्याघ्रांनी दुरून देखले तेत महाधीट चपळपे. दिदली भयानक आरोळी व्याघ्रवेशे दैत्याबळी. वेगी आले रामकृष्ण जवळी विक्राळ मुख पसरोनिया. अष्टवर्षीचा बळीराम सप्तवर्षीचा मेघश्याम. धावले अद्भुत पराक्रम भक्त काम कल्पद्रुमे. दोन्ही गदा मुखातुनी काढूनी दोघांनी घेतल्या होते तेची क्षणी. निजांगे बळे भडवून मस्तके ओतले व्याघ्रांच्या. तेने मस्तक झाले चूर्ण दोघांचे गेले तेने प्राण. कृष्णा बळीरामे चर्म काढून चालले येऊन गोकुळा. इकडे गोकुळी यशोदा माता बिदोबिद म्हणे कृष्णनाथा. म्हणे म्हणती वनासी देखिले जाता एका मागे एक पै. घाबरली तेव्हा माया नंदगवळी आले धावूनिया. चालले वनाची या पहावया रामकृष्णाश तेवदा. एक करी घेतल्या डांगा एक भिंगी बाली घातल्या वेगा. माया म्हणे बळी रामा श्रीरंगा कोण्या वनी पाहू तुम्हा. धावती गवळी यांचे भार दोघे देखिले येता समोर. नंद पुढे धावे सत्वर दोघे पुसे दोघांसी तेवदा. कोठे गेला होता दोघे जण व्याघ्र चमणा आणले कोठून. ते म्हणती दोघे व्याघ्र मारून पडले होते आपणचे. मग चर्मे आम्ही काढले वेगी ताता तुम्हासी आसना लागी. नंद म्हणे दोघे याची दोघी व्याघ्र मारले असतील. घरासी आणले दोघे जण. नंद म्हणती यशोदा लागून या दोघांचे रक्षण शक्राचे न करावे. हे दोघे झाले अनिवार यासी दुजा नाही कोण रक्षणार. असो एके दिवशी मुरहर कलिंदी तीरी क्रीडित.
तो कंसाचे रंग कर वस्त्रे रंगवित चित्र विचित्र गडया समवेत राजीव नेत्र त्यापासी पातला. तो बळीभद्र पुसे तया ते कोणच्या वस्त्रा ते रंगविते येथे. ते म्हणता तुम्ही गोकुळा ते काय कारण पुसावया. तुम्ही गुराखे इतके जन तुम्हा एकला मी करीन ताडन. कंसासी कळता वर्तमान गोकुळ तुमचे नोरेचे. ऐकूनी कोपला बळीभद्र तोडिले अवघे अवघे रंगाकार. मग ते पळाले समग्र मथुरापुरी पावले. सांगती कंसासी वर्तमान वस्त्र तुमचे नेले हेरून. दचकले कंसाचे मन न बा बोलवे वचन तयांसी. इकडे यमुना तीरी वनमाळी वस्त्रे सकळांसी वाटिली. गोवळे शृंगली सकळी संध्याकाळी परतले. कृष्णानी बळभद्रे घेतली नाही कदा वस्त्रे. गोवळे हरीची चरित्रे गरजत जाती आनंदे. भ्याले गोकुळेचे लोक आले म्हणती कंसाचे कष्टक. भय वाहती सकलिक गवळे निघाले बाहेरे. नंदे ओळखिले गवळे वस्त्रे चित्र विचित्र पांघुरले. तो रामकृष्ण पुढे आले नंदे पुसले तयांशी. राजीव नेत्रा वनमाळी कोणाची वस्त्रे हिरुणी आणली. आणाल तेथे कदा काळी नंदाने गोकुळी नव्हे मग. कृष्णा म्हणे यमुना थिडी खेळत होतो आम्ही गडी. आम्हासी देखुनी तातडी भय पळाले रंगकार. वस्त्रे टाकूनी पळाले समस्त ती आम्ही आणली त्वरित. टाकून आणावे यावे अरण्यात तरी तेही तुम्हास न मानेची. असो आणि एके दिवशी शेष अवताराने ऋषिकेशी कंसाशी पुष्पवाटुकेशी लवलाही पातले. तो तेथे कंसदूत पुष्पहारे भरून बहुत लवलाई घेऊन जात कंसराया कारणे. तो बळीरामाने नारायण आवडे धावले दोघे जण. दूतांशी केले ताडन सुमनी नेती कोणाकडे कोणासी. ते म्हणती आम्ही कंसदूत प्रत्यय फुले नेतो समस्त. तुम्ही कोणावर जावया येथ मग बोलत शेषपै. जाऊन सांगा कंसा ते बळीरामे पुष्पे नेले समस्ते. ऐसे बोलून गोकुळ पंथे पुष्पभार परतविले. वेगे आले मंदिरा माता म्हणे भवन सुंदरा कोणाची पुष्पे सुकुमारा हिरोनिया आणले. कृष्ण म्हणे एके जननी नागपूजा आजी दिनी या लागी तुझा आणूनी पुष्पे दिदले जाणपा. आजी उरग पूजावे पंचमीसी येणे भोगेंद्र संतोषे मानसी. हसत मग ऋषिकेशे संकर्षणा विलोकी. असो कंस जाणविती दूत पुष्प हिरोनी नेले समस्त. कंस भयभीत मनात मने वैरीभूत वाढले. वायू संगे अग्नी वाढे की पळो पळो व सूर्य वाढे की तैसे वरियाचे पावडे अधिकाधिक चढताती. तो उठला कंचळासुर उभा राहिला कंसासमोर. म्हणे तुझ्या शत्रूचा संहार मी करीन निश्चये. यमुना हृदया माझी जाऊनी मी सावध बैसून लपोनी. जलक्रीडेशी अनुदनी नित्य येतो शत्रू तुझा. तयांसी येथे धरुणी सकले मी गिळेन कृष्ण. कंसासे वाटले समाधान तो यशवंत होईतो. वस्त्रे भूषणे गौरविला जलासुर उभा ठाकला. मृत्यूने बोलवू पाठविला आवहट आयुष्यभार. मित्रकन्या तिरी सत्वर येऊन लपला जलासूर.
तेव्हा देईल नंदकिशोर म्हणून या जपतसे. की पूर्वी कालनेमी बसला जपत. केव्हा येईल हो समरसुत. तैसा जलासुरचा वाट पाहत श्रीकृष्णाची सर्वदा. अनेक वाटे नवजाय कोणाचे. आगमनाची इच्छा श्रीकृष्णाचे. धन्य भाग्य तेचे ध्यान हरीचे लागले. द्वेष वैरे भजन स्थिती. ते जगद्वंद्याची मनी स्थिती. निपुक्षे त्यासी निपुक्षे जगतपती. वेदचित्ती तया जयांच्या. एके केले परिसाचे पूजन. लोह लावताची करी सुवर्ण. एके परिस दगडावर कुटून. मग लोहासी लावियला तत्काळ केले चूर्ण. या दोघांचे परसम समान. तैसेच हा कालिका मर्दन. द्वेष या भक्ता सारखेचे. असो एके दिवशी घेऊन गोपाळ. जडक्रीडेत आला घननिळ. मग ते वेळी गोप सकळ. कालिंदी डोही प्रवेशती. उडी टाका रमानाथ. खेळती जळी झाला गुप्त. जलासुर शोधित कोठे बसला म्हणून या. पूर्वी सागरी शंखासुर वेधून केला वेदोद्धार. तैसेची सौधिते यादवेंद्र यमुना डोही ओरिते. देखून या श्याम सुंदर वेगे मिठी घाली जलासुर. मल्लयुद्ध मांडले अनिवार. न बळे बाहेर कोणाते. श्रीहरीच्या बाला पुढे मशक काय म्हणते बापुढे. ग्रीवेसी घालून न्यावडे पिळला तेव्हा असुर तो. धुवून पाहुजे जेबी वस्त्र. जैसा रागे मुरडला असुर. भडाभडा वाहे रक्तपूर. यमुना नीर ताम्र झाले. जलासुराचे प्राण गेले तेव्हा लगता क्षण. इकडे गोपाळ जलक्रीडा करून अवघे बाहेर निघाले. गोपाळ चहूकडे पाहती. कोठे न दिसे सावळी मूर्ती. घाबरले परमचित्ती. परी यदुपिता पती दिसेना. हाक फोडती तेवदा. वैकुंठपती कमला धवा. काय झालसे केशवा जीवाचा जीवा श्रीहरी. श्री हरी यमुना डोही बुडाला. एकचे हाहाकार झाला. एक पुढती गोपाळा ते वेळा. डोहा माझे प्रवशले. घेती डोहळा माझे घेती डोहा माझे गोंडा धांडोळा. एक बडविती वक्षस्थळा. नेत्री वाहे अश्रुधारा सकळा. दुःख कल्लोष लोटते. इकडे काय केले ऋषिकेशे. जलासुराचे प्रेत नागपाशे. बांधून या परमपुरुषे. ओढून बाहेर काढियले. गोपांनी दाखविले गोविंद. तो जगदबंद मूळकंद. झाला गोपाळांसी ब्रह्मानंद. मग धावती भेटावया. जे जलासुराचे प्रेत बाहेर काढले अद्भुत. अवघ्या श्रीकृष्ण म्हणत ओढा समस्त निजबळे. गोपांसी म्हणती राम यदुवर. आम्ही वधलो जलासुर. गवळीचा हा समाचार सर्वथान सांगावा. हे प्रेताना गोकुळी ओढून आम्ही पुढे जातो दोघे जण. काखेशी घोंगड्या घेऊन रामकृष्ण चालले. भोगेंद्र आणि श्रद्धा जपती धावत होता ते मंदिरा पुढती. यशोदे पुढे पुढे दोघे दडती. झाले चित्ती भयभीत. यशोदा म्हणे गायी टाकुनी. पुढे का आले दोघे जणी. यावरी राम मनमोहनी काय वचन बोलती. माते आज आमुच्या गड्या बागुल काढल्या यमुनेतुनी. आम्ही दोघांनी देखिले नयन. मग भेऊनी पळालो. महाभयासुर देखिले प्रेत. आम्हासी न धरवे धरवे येथ. मग मगाई टाकुनी त्वरित आलो आम्ही धावत तुझपासी. उरगेंद्र आणि यादवेंद्र दासासी दाविती लीला चरित्र. मातेसी म्हणती सत्वर लपवे आम्हा कोठे तरी.
तेने ते वेळी दोघे जण हृदयी धरले शेष नारायण. म्हणती लेकरे आले भेऊन सोडी ओवाळून सांडजे. ज्याची इंद्र आज्ञा वंदी मुकुटी ज्याशी हृदय धरती पद्मज धृजटे. त्यावर यशोदा करती उतरी दृष्टे लिंबलोण प्रीतीने. इकडे जलासुराचे प्रेत गोवळे ओढून आणत. एक त्याच्या मुखात धूळ टाकीत एक मारतो पाषाण. एक डांगा उचलून घालती एक ज्याचे शिरी मुकतती एक तोंडास काळे माखती कल्लोळ करती भोवते. नंदादी गोकुळीचे जन आले नगरा बाहेर धावून. तो विशाळ प्रेत देखून भयभीत सर्वही. गोप सांगती ते वेळा आम्ही समजती हा मारला. तुम्हासी दावयानाला हरी पळाला भेऊनिया. आम्हा गोपाळ धीट मोठे म्हणून ओढीत आणले नेटे. नंदाशी आश्चर्य वाटे म्हणे अद्भुत वर्तले की. कंसासी समाचार कळला जलासुर प्राणासी मुकला. हृदय परम दचकला म्हणे मृत्यू आला जवळी पे. दूत गोकुळा पाठविले गोपांनी ते जलमनुष्य मारिले. ते घेऊन ते वाहिले शकटासुर घालूनिया. दूत वाहुनी आले गोकुळा नंदासी म्हणती उठा चला. जलमनुष्य ते वेळा आणो पाठविला कंसाने. गाड्यावरी प्रेत नेले घालूनी. कंस देखिले ते नयनी परम तळमळी मनी म्हणो ईश्वर करणी अद्भुत. ज्याचे भय पळती सुर परम महापराक्रमी जळासुर. गुराख्यांनी तो महावीर क्षणमात्रे मारिला. पावकासी पतंगे धरले अळीनी ते गरुडासी उचलले. जंबुकाशी फोडले केसरीचे उदर जैसे. अंजनानी मारला व्याघ्र दुर्धरे रगडला उर्गेंद्र. किंवा विपरीत काळाचे मनोहर महासूर गेला हा. जलासुराचे प्रेत पुरले नंदगोपी गोळी गोपकळा आले. आनंदे ते उत्साह करू लागले. पूर्ण अवतरले परब्रह्म. उतरावया पृथ्वीचा भार असुर पृतना निवार. त्याचा करावया संहार यादवेंद्र अवतरला. असो मथुरा माझी कंस चिंता निळजाळी तयास. अरे प्रताप विशेष अनिवार वाढला. तो पुढे असुरासूर विक्राळ वदन भयंकर महादुरात्मा जोडून कर कंसा पुढे बोलत असे. म्हणे क्षण न लागता ये अवसरी वधून घेईन मी तुझा वैरी. राया तू सर्वता चिंता न करी जतीचे वैरी आणीन अथवा येथेचे मारीन की सगळेच दोघे गिळून. मग मथुरेस तुझे कल्याण नांदो अढळ सर्वदा. कंस म्हणे तुझे बोल लागता अमृता हुनी रसाळ. परिण वैरी अनिवार सबळ नाटोपती कवनाते. जे जे जाती प्रतिज्ञा करून ते तेव्हा देखिले पुन्हा नयनी. या लागे तुझे वचनी विश्वास माझा न बसे. मग तो म्हणे कंसा ते माझा मृत्यू वायू सुता ते या वाचून या निकाते नाटोपे जाणपा. राम अवतार संपला तेव्हाच हनुमान गुप्त झाला. कोणे कपटी जाऊन बैसला नाही देखिला पुढती पै. तो असे स्वर्गी की पाताळी तो कायासी घेईल ये ते स्थळी. आज्ञा द्यावे जे ते वेळी मज गोकुळी दावावया. कंस संतोषला देखा मग म्हणे तू माझा प्राणसखा. भयकाळीचा पाठी राखा तुझ परता न देखो. विजय होऊन ये सत्वर दिदले वस्त्रे अलंकार. तैसाच वायुवेगी असुर मित्र जातरी पातला. तो ते तो तेथे गोकुळे गोपाळ मने मध्ये बैसला वैकुंठपाळ. ज्याचे स्वरूप आढळ अचळ वेदशास्त्रादी न वर्णवे. तो असुरासुर दुरुनी गोप येता देखती नयनी. 36 गावचे भूमीपासून शरीर गगनी उंच असे. भाळी चर्चिला सिंदूर विकृळ वदन भयंकर. जिव्हा लवलवित भयासुर दाढा बाहेर दिसताती. गोपाळ झाला भयभीत नंदात्मजा म्हणती समस्त. हरी पाहा दैत्याद्भूत मुख पसरून येतसे. एक रे गवी हरीचे पाठी कैरावया जगजेठी. भयत्राया तुझ विन सृष्टी कोणी नाही दुसरा. हरी म्हणे सकलांसी नाही काही भिवू नका मानसी. मग तो वैकुंठपूर विलासी काय करिता जाहला. मने विचारी जगन्नाथ यासी तो हनुमाना हते मृत्यू. तो जरी सखा पावे येथे तरीच दैत्यावरे. मग नेत्र झाकुनी भगवान करी वायुसुताचे चिंतन. म्हणे प्राण सखया वेगे करून धावे आता ते वेळी. तू भक्ता माझे चुडामणी सद्गुणां रत्नांची खाणी. रात्री माझे द्रोणाचल आणूनी सवेचे नेऊन ठेविला. अशोक वनावरी सीतारोहण सीताशोक हरणा. राक्षसांतका संकटनाशना शक्राजिनकरपदहरणा अंजनी हृदयरत्ना हनुमंता. सेतुबंधनी हनुमंत बसले समाधिस्थ. तुकानी शब्दाकस्मात आपले स्वामीचा ऐकिला. हृदय सद्गदित जाहले मने श्रीरामे मज का आठविले. म्हणून घेतले तैसेचे उड्डाण केले क्षण एक न लागता. इकडे गायी गोपी लपवून श्रीकृष्ण झाला रघुनंदन. बळीराम झाला लक्ष्मण करी चाप बाण शोभती. तो गगनपंथे हनुमंताला सप्रेम नमस्कार घातला. श्रीरामचरणी मस्तक ठेविला तो आनंद वरतला नवदाय. उचलून या रघुनाथे हृदय धरले हनुमाते. मने सखया तुझ पुरते मज प्रिया सेना. हनुमंत म्हणे रघुपती काही आज्ञा करा मज प्रती. म्हणून बुद्धांजली मारुती हा सीतापती पुढे उभासे. श्रीराम म्हणे ते अवसरी पहिला असुर ते आम्हावरी. त्याचा मृत्यू तू असे करी करी संहार तुतया ते. ऐकताची ऐसे वचन बलार्णव परम वायुवन. वारुण देखुनी धावे पंचानन तैसा उडोनी चालिला. ते द्विजेंद्र धावे ते उर्गावरी की सपक्ष नग देखुनिया उत्रात्री. तैसा हनुमंत ते अवसरी असुरासुरे देखिला. म्हणे हा माझा काळ मृत्यू कुठून आला अकस्मातू. आता पुरला माझा अंतू न वाचे मी या पुढे. कृतांतकी कळासी सम ऐसे हाका फोडी असुरासुर. ऐसे देखुनी वायुकुमार परमवेशे धानविला. काळ उभाची कोपे चळचळी हनुमंताईशी दिदली आरोळी. हस्तीची ते शूळ ते वेळी भिरकावे आसुरे हो. हनुमंत शूळ देखिला वरचे वरी मग झेकेला. वायुसुता ते भुवून ते वेळा सवेचे घातला त्यावरी. हृदयावरी आळंदळे मूर्छांगता सुर दाहले. सवेचे सारावून धानवले उंचलेला पळवत.
बळे भोवनिया ते वेळा सीता शोक हरणावरी टाकीला। तेव्हा येता ते राघव प्रिय देखिला। मग फोडिला मुष्टघाते। सवेशी वायुसुत देखुनी असुरासुर धावला चरणी। गरागरा भिडवूनी गगनी मग धरणीवरी आपटिला। जैसे भृंगी मृत्तिका पात्र तैसेच चूर्ण झाले शरीर। परतून आला ते वायुकुमार मित्र कुळभूषणा जवळी पै। घातले साष्टांग नमस्कार उभा ठाकीला जोडुनी कर। प्रेमे सद्गदित झाले अंतर नेत्री नीर वाहतसे। आदिपुरुष आत्मा रामा मृडनी वरद मंगलधामा। अल्लोहदायक मेघश्यामा पूर्ण ब्रह्मा अव्यक्ता। तटकांतक कृतरक्षका किमदिनी मित्र कुलदीपका। भार्गवाच भंजना सुखदायका भार्गवजिता रघुपूते। पुढती स्वामीचे आगमन व्हावे येथे काय कारण। मंदस्मित रघुनंदन काय वचन बोलिला। बारे हा कृष्णावतार तुझ लागी झालो रघुवर। लक्ष्मण हाशेच साचार तोची बळभद्र झालासे। राम लक्ष्मणाचे चरण वंदुने भेटला वायुनंदन। मने धन्य मी पुन्हा दर्शन झाले मज स्वामीचे। हनुमंत पुढती करी नमन म्हणे एक इच्छा माझे मन। गोपाळ रूप संपूर्ण मी पाहिन कैसे ते। ऐकुनी हसे अयोध्याधीश म्हणे आता पाहे गोपाळ वेश। ऐसे ऐकुनी परमपुरुष कृष्ण रूप दाविले। काखेसी घोंगडी हाती काठी पावा वाजवी जगज्जेठी। गुंजमाळा रुजती कंठी भोवती दाटी गोपाळांचा। लक्ष्मण झाला बलिभद्र भोवती किचरती गोभार। हमामा हुहुली नाना प्रकार खेळ खेळती गोवळे। कृष्णा पुढे नाचती गोवळे झोंबुनिया घेती एकवळे। ऐसे हनुमंत देखुने ते वेळे गदगदुनी हसनिला। मन वैकुंठ पालका सर्वेशा अगाध लीला तुझी परमपुरुषा। नाना अवतार लीला परमेशा भक्ता लागी दाविसी। नमस्कारुणी जगज्जीवन सत्मरत्मा केला निजस्थान। गोपाळ म्हणती निज नंदनंदना अकळ कळना लीला तुझी। एकाएकी हनुमंत गगनपंथे आला अकस्मात। करुणी असुराचा घात प्रताप अद्भुत दाविला। दीनमनी पावला अस्त गोकुळात परतला रमानाथ। गोपनंदासी सांगती मात वनी हनुमंत आला होता। संहारुण असुरासुरा परतून गेला दक्षिण सागरा। ऐसे ऐकता ते अवसरा आश्चर्य वाटले गौळिया। हरिविजय ग्रंथ सतेज हाची केवळ दिव्य रसराज। भोग रोगिया सेविता आरोग्य सहज। तेजपुंज हो स्वय होये शुक वैद्य आत्महस्ते करुण अव उतरले ते दिव्य रसायन। परीक्षिताने ते सेविले सप्तदिन आरोग्य जाण तो झाला। ते हे सेवता रसायन ब्रह्मांड भारी होईजे पावन। परद्रव्य परनिंदा ग्रहण हे ना हे वावडे न सेवेचे। ऐसा रसराज हरिविजय सेविता सर्व काळ पावे जय। भवरोगिया अनेक उपाय काय नाही नाही दुसरा। जन्म मरण मोचक वैद्यराज जो ब्रह्मानंद स्वामी सहज। श्रीधर याचे चरणरज सेविता आरोग्य सर्वदा। इति श्री हरिविजय ग्रंथ समंत हरिवंश भागवत संत जन पंडित परिसोत त्रयोदशोऽध्याय गूढः। गोपाल कृष्ण भगवान की जय।